ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता राज्यभरामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहूयात. अकोल्याच्या बाळापूरमधील देगाव परिसरामध्ये पावसामुळे पाच एकर कांदा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जानेवारी महिन्यात कांदा पिकाची लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना चार ते पाच वेळा कांदा पिकाला पाणी दिलं. आठ दिवसांपासून संततधार सुरू असलेल्या कांदा पिकाचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर पवार यांनी केली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी, पाहूया.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील देगाव या गावात शेती पिकाचे अतोनात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे देगाव मानकी या गावातील अ, शेत आहे. या शेतामध्ये कांदा पीक हा ओलचिंब झाला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं दीड ते दोन लाखापर्यंत नुकसान झालं आहे. यामध्ये शेतकरी आता सध्या चिंतेत आहे. यावर अद्यापर्यंत कुठल्याही अधिकारी किंवा संबंधित लोकप्रतिनिधी यांनी या ठिकाणी भेट दिली नसल्याचा आरोप सुद्धा शेतकऱ्यांकडून केला जात आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत अ, स्वतः शेतकरी या गाव गावातील आहेत. आपण त्यांच्या बांधावर आहोत. अ, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि किती एकरात तुमचं पेक अ, पेरणी केली होती?
माझं नाव ज्ञानेश्वर पवार आहे. माझ्या शेतामध्ये तीन एकर पेरणी केली होती कांद्याची आणि या अवकाळी पाण्यानं माझं नुकसान, भरपूर नुकसान झालं. पण तरी कोणी मला भेट द्यायला कोणी नाही आलं. आमदार साहेब, खासदार साहेब, धोत्रे भाऊ आणि कोणी तलाठी हे कोणी आलं नाही माझ्याकडे. तर माझी अशी मागणी आहे की बा माझे नुकसान भरपाईची भरपाई करून द्या.
आतापर्यंत किती वेळा पाणी दिलं आणि किती रु- रुपयाचं नुकसान झालं असेल, काय सांगाल?
तीन साडेतीन महिन्यातून कमसे कम सोळा सतरा खेप पाणी दिलं मी. तीन साडेतीन महिन्यातून सोळा सतरा खेप पाणी दिलं. त्याच्यानंतर हे वरचं पाणी आलं, मा कांदा उपटला आणि जमा केला आणि झाडाखाली टाकल्यावर मग पाणी आलं, माझ्या फाऱ्या उडून गेल्या आणि माझी नुकसानची लय हानिकार झाली. आणि आणि माझ्या पत्नीच्या गळ्यातलं कानातलं मी इकलं आणि ते
तुमच्या डोश अ, डोळ्यातील अश्रू अनावर होतात, काय सांगाल तुम्ही?
माझं असं म्हणणं आहे की काही सांगायचं नाही वाटत मला.
दरम्यान अ, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होत आहेत आणि अ, शेतकऱ्याच्या बांधावर अद्याप अद्यापर्यंत कृषी अधिकारी किंवा संबंधित तलाठी आणि लोकप्रतिनिधी, आमदार असतील किंवा खासदार असतील यांनी अ, येऊन सुद्धा बघितलं नाही. त्यामुळे शेतकरी अ, अ, एक अ, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू अनावर होत आहेत. दरम्यान यांच्या शेतातील पंचनामा करून यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. नेमकी आता केव्हा अ, प्रशासन यांच्या शेतातील पाहणी करते आणि नुकसान भरपाईसाठी यांना केव्हा मदत करते हे सुद्धा पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Degaon, Balapur, Akola.